आपण बनवणार आहे 2 किलोचा काळा मसाला. त्याच्यासाठी लागणार आहेत आपल्याला हे अर्धा किलो धने, हे दगडी फूल आहे ते आहे 1 छटाक, हे आहे त्रिफळा, त्रिफळा 1 छटाक, काळे मिरे 1 छटाक, हे शहाजिरे 1 छटाक, ही लवंग आहे लवंग 1 छटाक, ही मोठी काळी इलायची 1 छटाक, दालचिनी 1 छटाक, चक्री फुले हे 1 छटाक, तेजपत्ता 1 छटाक, खसखस 1 छटाक, ही सुंठ आहे ती अर्धी छटाक घ्यायची, हे फूल आहे हे अर्धा छटाक, हे दुसऱ्या प्रकारचं फूल आहे सेम चॉकलेटी कलर येतो त्याला, हे पण अर्धा छटाक घ्यायचं. ह्याच्यामुळे मसाल्याला चव चांगली येते आणि मसाला जरा घट्ट पण बनतो. हे आणि ही आपली साधी विलायची ती अर्धा छटाक, नाकेश्वर अर्धा छटाक, हे हळकुंड अर्धा छटाक. त्याच्यानंतर 2 किलोचा मसाला आहे म्हणून 2 जायफळ घेतले. जर तुमचा मसाला 1 किलोचा असेल तर तुम्ही एकच जायफळ घेऊ शकता. हा 1 किलो कांदा चिरून वाळवून घेतलेला आहे. 2 किलोच्या मसाल्यासाठी 1 किलो कांदा तुम्ही चिरून घेऊ शकता. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. पाव किलो अर्धा किलो तुम्हाला जसं पाहिजे त्यानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. काळ्या मसाल्यासाठी अर्धा किलो खोबरं खिसून बारीक खिसून घेतलेले. हे जे तिखटाचं जे प्रमाण सांगितले तुम्ही त्याचप्रमाणे जर मसाल्याचं सगळं घेतलं तर तुमचा मसाला एक नंबर होणार आहे. आणि जर तुमचं 1 किलोचं तिखट असेल तर तुम्ही ह्याच्या निम्मं सगळं घेऊन त्याप्रमाणे मसाला बनवू शकता. गावाकडं कसा बनवतात तसा काळा मसाला एकदम छान झणझणीत मसाला होईल तुमचा, वर्षभर टिकणारा. आता हे सगळं कसं भाजून घ्यायचं तर ते आपण आता बघणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करू. बनवण्यासाठी आता धने आपण बारीक गॅसवर मंद आचेवर भाजून घ्यायचे. असं बारीक गॅसवर सतत हात हलवत राहायचं आणि भाजून घ्यायचे, काळे होऊन द्यायचे नाही. तर असा धन्याला छान कलर आला पाहिजे, जरा लालसर कलर आला पाहिजे धन्यांना. तर बारीक घ्या, मंद आचेवर भाजून घ्यायचे गुलाबी गुलाबी होईपर्यंत. हात सतत चालवत ठेवायचं म्हणजे कसं खोबरं लवकर करपतं ना. खोबऱ्याला असा छान गुलाबी रंग आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा भाजून घ्यायचं खोबरं छानपैकी.
बघ, खोबऱ्याला असा छान गुलाबी गुलाबी कलर आलेला आहे. खोबरं पूर्ण भाजून खसखस भाजून घेऊया. ही पण जरा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची छानपैकी. छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊया खसखस. शहाजिरे जे घेतले होते ते पूर्ण सगळे भाजून नाही घ्यायचे, त्यातले अर्धे कच्चेच ठेवायचे आणि अर्धे भाजून घ्यायचे. या आता अर्धे शहाजिरे टाकले ते पण बारीक गॅसवर भाजून घेऊया. छान शहाजिऱ्याला कलर आला, आता आपण काढून घेऊया. आता नाकेश्वर आपण मंद आचेवर छानपैकी भाजून घेऊया. पण थोडं दाखवून
सांगायचं कधी कुणी कुणी पण तेलाचंच भाजून ते कुठं आहे.
त्यात थोडंसं तेल ओतूया. तेल टाकून नाकेश्वर छान भाजून घेतलं, असा काळपट चांगला रंग आलाय. आता आपण काढून घेऊया. आता त्रिफळा छानपैकी भाजून घेऊया. थोडंसं भाजून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये तेल ओतायचं, मग नंतर तेल ओतून भाजून घ्यायचं थोडंसं. आता अर्धा चमचा तेल घेऊन चांगलं फुलेपर्यंत भाजून घेऊया आपण छानपैकी.